माझ्या आयुष्यातली ही एक चुकी आणि माझ्या बोटाचे दोन तुकडे पडले असते.
काम पच्चीस.
मग मंडळी, ही जी व्हिडिओ आहे ना ती शेवटपर्यंत नक्की बघा, कारण केवढे मोठे मासे पडलेले आहेत आणि आज ते मासे उचलताना हालत झाले खराब. हा ना मोठ्या माशांचा तमाशा ते बघायसाठी.
धमाल आहे धमाल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर जय मल्हार मंडळी, मी आहे ना तर स्वागत करतो तुमचा डेली मिनी व्लॉगचा दिवस त्रेपन्नावा. असा मोठा माशांचा तमाशा बघण्यासाठी आपण गेले ते म्हणजे नरेश भाऊच्या वाण्यामध्ये. चिंबईतील सर्वात मोठा वाना आज त्यांनी घेतला होता आणि वाण्यामध्ये पडलेले हे असा बोईटांचा आणि मोठे डोलसांचा थवा. एवढा थवा नुसता त्या तवामध्ये काय काय होतं तर मोठे मोठे वडे होते, अशा लहान लहान साईजच्या, लहान ते मीडियम साईजच्या तांबीसुद्धा होत्या. आणि त्यात पण मी केली ती म्हणजे डोलस पकडायला आणि उचलायला सुरुवात. आणि आकोट्यात फटाफट पकडून टाकत होते, पण त्या डोलसांची तुम्ही साईज बघू शकता. आणि हे आकोटे उचलताना आपले मंगेश भाऊ थकले होते आणि माझी पण हालत झाली लई खराब. या सीझनचा हा पहिलाच वाना होता आमच्या मुंबईमधील आणि हा त्यात पडलेला मोठा जनावर, चुकून माझा बोट त्यात जर अडकला असता तर तुम्ही स्लो मोशनमध्ये बघू शकता की माझ्या बोटाची काय हालत झाली असती. एकीकडे हा मासा फडफडत होता, प्रयत्न करत होतो उचलायचा पण उचलायला जात नव्हता, म्हणून दाखवला हा लहान साईजचा पडलेला जिताडा, हा तरी सात किलोचा होता. आणि इकडे हा चांद मासा सुद्धा पडला होता, ढोम्यांची रास काळे आणि त्यात हा वलवलता चांद मासा, आमच्याकडे याला टिपूल म्हणतात. आज हरेशचा बर्थडे होता, पण त्याला आज करामती करायचा सुचला होता, पण त्याच्याशी काय दगड उचलला नाही. पण दगडाखाली हे असलेले तांब मासे म्हणजे फटाफट हाताने काढून घेतले. एकीकडे हे आकोटे पूर्ण डोलस माशाने भरले होते आणि डोलसांची साईज पण बघू शकता. पण त्यात आपल्या भाऊनी पहिली डेअरिंग करून हा मासा उचलला. हा मासा आहे बंबलबी प्रजातीचा, बंबलबी ग्रुपर याला म्हणतात. त्यात हरेश पण खाजरा उचलत होता आणि एकीकडे आपला डेंजर अँगलर
काम पच्चीस.
हा त्यांचा नेहमीचा डायलॉग आहे, पण मासा बघून तुम्ही समजला असाल की हा जनावर किती आणि तेवढा तो फडफडला, नशीब त्यांचा हात वाजला. हा लगेच झाला तसा पंधरा किलोचा आपला खजुरा लागला, तो पण सुद्धा दाखवला मी.
बाबा उठे नाही.
जवळपास पंचवीस किलोचा अराउंड असलेला हा बंबलबी ग्रुपर मला उचलायला लय कठीण होता, पण याची साईज मंडळी बघू शकता. हा डुकरासारखा जोर करणारा मासा असतो आणि हा मासा चुकून जर कुठे भेटला तर हालत माणसाची खराब करतो. आणि मंडळी आज आम्ही ही पकडलेली कॅच आम्हाला लय मजा आली. तेवढ्यात आपल्या वाण्यामध्ये एक खेकडा पण आला होता, किती मोठा साईजमध्ये खेकडा. वाण्यातलं काम आटपून मी फटाफट निघालो ते म्हणजे आमचे शिपोटे काढायला, आणि सचिन दादा आणि मी आम्ही बुडी मारून हे काढले ते म्हणजे शिपोटे. बघा याची साईज पण बघा, मोठी साईजमध्ये होती आणि आज लय मजा आली आणि थकले पण तेवढेच होते. हे एवढे शिपोटे नेऊन आम्ही फटाफट डक्क्यामध्ये कॅरेटमध्ये भरून घेतले. तब्बल सात कॅरेट आमचे क- शिपोटे आहेत ते भरून झाले होते आणि आम्ही निघाले घरच्या दिशेने. तर मंडळी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.